छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयातील साफसफाई, स्वच्छतागृहांची दयनीय अवस्था आणि तात्काळ मदत मिळण्यातील उशीर याबद्दल अनेक रुग्णांनी यापूर्वीही तक्रारी केल्या होत्या. प्रशासनाला वारंवार कळवूनही परिस्थितीत काहीही सुधारणा झाली नसल्याची नाराजी नातेवाईकांनी व्यक्त केली. एका विभागातून दुसऱ्या विभागात रुग्ण नेणे हे त्यांच्यासाठी मोठे संकट बनले आहे. या अव्यवस्थेमुळे रुग्णालयातील रुग्ण आणि त्यांच्या कुटुंबियांना प्रचंड अडचणींना सामोरे जावे लागत असून आरोग्य सेवेतील या ढिसाळ व्यवस्थेमुळे तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी नातेवाईकांनी आरोग्य प्रशासनाकडे केली आहे.
अरुण नागनाथ पिंपळकर. 2 तास झालं, कोण कुठल्या सोय नाही, आम्हीच करावं लागतं. पळापळी आम्हीच करावं, 2 तास झाला.
हां, मामा लोक काय म्हटले आले तर?
कुठं रिस्पॉन्स
तुम्ही तिकडे स्कॅन करा, नंतर त्यांना पाठवतो म्हणून सांगितलं त्यांनी.
तुम्ही कधी पेशंट कधीपासून घेऊन चाललात?
अर्धा तास झाला तिकडे इथं आम्हीच फिरायला लागलो. दवाखाना आला तर तुमचं राहताय ना, बघायचं करायचं.
फक्त कागदपत्र डॉक्युमेंट बाकीचं काय नाही.
आम्हीच येऊन आम्हीच घेऊन जायचं, आम्हीच हे करायचं का?
सुबह 9 बजे लेके आए पेशेंट को, ये नहीं करे सीटी स्कैन निकालते बोले, जब से हम देख रहे हैं निकल रहे भी नहीं अभी तक.
किती उशीर झाला?
2 तास, 3 तास झाला. सिटी स्कॅन काढायचं आहे. अजून काढलं नाही. मामा लोक बी कोण नाही येत.
पेशंटला सकाळी 9 वाजता मी इथे घेऊन आलेले आहे. ऍडमिट केल्यानंतर सिटी स्कॅन वाला आता किती 12 झाला, अजून कोण बी नाही. मामा लोक कोण बी नाही येत. 2-3 तास आम्ही स्वतः पेशंटला घेऊन आलो आम्ही. ते बघ, मामा बी विचारा, मामा बी नाही येत, सिस्टर लोक बी कोण बहीण येत. सकाळी 9ला आलेलं आम्ही. पेशंटला 9ला ऍडमिट केलं तर सिटी स्कॅन करायचं म्हणलं, अरे तर कोण बी नाही सिटी स्कॅन. आम्ही स्वतःहून आम्ही आलेले सिटी स्कॅन काढायला. तर किती वाजले बा? 1 वाजले बघ. हा, कोण बी घेण्यात. आम्ही स्वतः आणलो आता सिटी स्कॅनला आम्ही पेशंटला बघून आम्ही तर.
गाडी नाही.
गाडी बी नाही, काय नाही तिथं न्यायला. मामा लोक बी नाही तिथं आणायला. आम्हीच आणलो स्वतःहून उचलून आता पेशंटला.
सिरियस माणसं टाकलं, सोडून दिलं.
सिरियस आहे पेशंट ते बी.